ये दिल लगा से जगह एक और मौका है अर्ज किए क्या?
हा हा दादू बिट्टू, तुला पहिल्यापासूनच ते हे आहे का, म्हणजे सवय आहे कशी बडबड करायची कोणासोबत?
हो?
हम्म?
नाही, जे वैकी जास्त त्याच्याच बोललो मी.
आणि काऊन पण बा, म्हणजे असं काय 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 बा, असं काय वाटतं तसं केलं की?
ते बोलतात असलं लेख म्हणून मी बोलतो.
ते बोललेच नाही तर मग तुझ्यासोबत?
आता नाही बोलली तर तुम्ही या म्हणून, नाही तर मी गावात जातो नाही हे एकटा जातो मी अंधाराचा, एखाद्या वेळेस उशीर झाला यायले की ते मला तिथपर्यंत सोडून द्या वरच्या शाळेत म्हणून बोललो द्यायचं.
हम्म. हम्म. तिकडे काय जातो तू?
गावात समजा काही काम असलं, तिकडच्या घरी काही नेऊन द्यायचं असलं, निरूप द्यायचं असलं, आणायचं असलं, समजा अंधार गिंधार झाला, उशीर झाला, तिकडून येताना जातो मी.
जन्म आला ग भीमाईचा तो बाळ. कुठतरी बसायला जागा बाबा, जिथं कोण हागेल नाही काय नाही.
तिथलची जागा मग आपली
शाळेत चालणार तर मग.
येत नाही.
शिकला सवरला तुला मिळाली रे खुर्ची. शिकला सवरला तुला मिळाली रे. शिकला सवरला तुला मिळाली रे खुर्ची. भीमामुळे मिळाली रे तुला पदवीवरची.
अजून एक जण नाही आलं.
भीमामुळे मिळाली रे तुला पदवीवरची. अरे तुझ्यासाठी केलं आयुष्य त्याने खर्ची.
कॅमेरा पुसावा का?
तुझ्यासाठी केलं आयुष्य त्याने खर्ची. जाण जरा राहू दे भीमाच्या उपकाराची. लाईव्हवर स्वागत आहे सर्वांचं, मनापासून धन्यवाद लाईव्हवर जोडल्याबद्दल.
एक जण
लाईव्हवर स्वागत आहे सर्वांचं.
एक जण आला.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दोन.
बैलगाड्याच्या इकडे धर रे. बैलगाड्या दिसू का त्यात?
हो.
हा.
हो.
कुठे?
ते
वरते करणं मोबाईल, वरते करणं. हा तसा. शिकला सवरला तुला मिळाली रे खुर्ची.
एक लाईक.
शिकला सवरला तुला मिळाली रे खुर्ची. तिकडे ये ना.
चलो अपनी जगह पे. हा.
पाक्या लुगडत नांदली रमाई.
लाईक देऊन वापस घेतलं. गद्दारी कर बे, एक लाईक दिल तर.
गद्दारी करबे, गद्दारी करबे. अरे बा, गद्दारी काऊन करता रे बाबा तुम्ही? लाईक देऊन वापस घेतलं बाबा. अरे बा, कसं रे बा? लाईक देऊन वापस घेतलं रे बा तुम्ही, कसं रे बा? आम्ही आलो होतो बाहेर फिरायला, मी आलो होतो बाहेर फिरायला.
जन्माला हो भीमाईचा तो बाळ. मस्त शूटिंग करायला आलो होतो आम्ही बाहेर.
कमेंट कमेंट आले, कमेंट आले, कमेंट आले.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन आले असाल तर.
जय भीम, जय
तनुजाताई, तनुजाताई, कहा जा रहे हो? जय भीम अमर, जय भीम तनुजाताई, जय भीम तनुजाताई, जय भीम. काही नाही, शूटिंगसाठी आलो होतो बाहेर. शूटिंगसाठी बाहेर आलो होतो. वाचा, कहा जा रहे हो आता? बाय. ओके ओके तनुजाताई, लाईक करून जावा तनुजाताई. अगदी मनापासून धन्यवाद. तनुजाताईने मला भरपूर सपोर्ट केला बा. आणि फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. आणि अंजलीताई लाईक डन, धन्यवाद अंजलीताई. आबा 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 आबा, एका डोळ्यानं अंजलीताई बघत आहेत काय लाईव्ह आमची. 1 डिसेंबर उद्यापासून डिसेंबर महिन्यामधले 4 सोमवार 4 रविवार, डिसेंबर महिन्यामध्ये 4 रविवार राहणार आहेत. सर्व वार 4-4 राहणार आहेत. आणि डिसेंबर महिना असा आहे, राहू दे ना रे, काऊन रे.
ते खुलेलं तर मग फिट केलं.
डिसेंबर महिना असा आहे की 883 823 वर्षानंतर एकदाच येतो असा डिसेंबर महिना. हा डिसेंबर महिना 823 वर्षानंतर एकदाच येत असतो. सर्वांचं मनापासून स्वागत आहे लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा नक्की. आता आम्ही आहे गोमाजी महाराज मंदिर शेगाव. अंजलीताई धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सध्या लाईक तर एकच आहे अंजलीताईची. दादा जय भीम. ओ जय भीम महेश दादा. अरे बाप, महेश दादा आमच्या लाईव्हला आले का? <laughs> महेश दादा लाईव्हला स्वागत आहे महेश दादा तुमचं. महेश दादा लाईव्हला स्वागत आहे तुमचं महेश दादा. खूप दिवसानंतर बा गरीबाच्या लाईव्हला. महेश दादा कसे आहो बाबा? बापा तुम्ही कसे आहात महेश दादा? खूप दिवसांनी लाईव्ह भेटली तुमची. हो का? बरं. जन्म आला हो भीमाईचा तो लाल. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा आम्हाला कसे व्हिडिओ आहेत, काय आहेत, म्हणजे आम्ही आमचे व्हिडिओ
बरोबर करू.
आम्ही आमच्या व्हिडिओची क्लॅरिटी किंवा काही चेंजेस करायचे असतील तर सांगा आम्हाला. व्हिडिओमध्ये काही चेंजेस करायचे असेल तर सांगा, आम्ही व्हिडिओमध्ये चेंजेस पण करू. आम्ही व्हिडिओमध्ये चेंजेस करू नक्की. जन्माला हो भीमाईचा तो बाळा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जुगाड पण इकडे भरपूर येत राहतात बाबा. महाराष्ट्र. मग बाकी काय दादा चाललंय तुमचं? महेश दादा एक नंबर. दादा एक 1K व्हायला थोडे लावत आहे, 180 मग हो, 1K होतील. थोडा सपोर्ट दादा करा. हो दादा करू, 100% सपोर्ट करू तुमचा. आता खूप दिवसानंतर तुमची ना आमची गाठ झाली. महेश दादा तुमच्या लाईव्हला मी पहिले आलो होतो बघा एकदा, है ना. मी ना तुम्ही नाशिकला होतो बघा मी तेव्हा. मी म्हटलं मी पण नाशिकला आहे, सिन्नरला. तुम्ही नाशिकमध्ये कुठं राहता? नाशिकमध्ये कुठं राहता तुम्ही? स्टँडला रे
नको मोठं.
ला स्टँडला. नाशिकमध्ये कुठं राहता तुम्ही? मोठं नको, एवढं नको, एकच खोल फक्त.
हे.
नाशिकमध्ये कुठं राहता महेश दादा तुम्ही? तुम्ही नाशिकमध्ये कुठं राहता दादा? नाशिकला मुंबई नाक्या. अरे मुंबई नाक्याला राहता का तुम्ही? हो का? बॉम्बे नाक्यावर तर भरपूर ओळख आहे बाबा. बॉम्बे नाक्यावर तर तो आता बॉम्बे नाक्यावर मी एक व्हिडिओ टाकला ना बॉम्बे नाक्यावरचा. वरती कर रे फिरून.
कोणतं हे?
बॉम्बे नाक्यावर व्हिडिओ टाकला ना मी आता. बॉम्बे नाक्यावरचा आता व्हिडिओ पण टाकला ना मी.
बस.
झाले 15-20 दिवस घे अजून वरती. बस बस बस, सोड सोड. इथं बॉम्बे नाक्यावरचा व्हिडिओ पण टाकलाय मी. बॉम्बे नाक्यावर ते नाही का तिथून हेलिकॉप्टर बॉम्बे नाक्यावर आहे बघा ते व्हिडिओ. दादा नाम हो का? हो हो, बॉम्बे ना भरपूर फिरलो मी नाशिकमध्ये. नाशिक मुंबई 15 दिवस होतो बघा. नाशिक मुंबई पण 15 दिवस होतो.
वैभव दादा जय भीम दादा, वैभव दादा जय भीम, क्रांतिकारी जय भीम वैभव दादा, कधी आले की भेटा दादा. दादा नाशिकला मुंबई नाक्यावर असतो दादा मी. अरे मुंबई नाक्याला भरपूर ओळख आहे दादा आपली. दादा लाईव्ह घेतला आता तर समोरचा कॅमेरा घ्यावा. समोरचा दुसऱ्या मोबाईलने घेतला दादा लाईव्ह. या नवीन मोबाईलनं नाही घेतले लाईव्ह.
बोल.
नवीन मोबाईलने घेतली नाही लाईव्ह. या मोबाईलनं लाईव्ह घेतली. हा नवीन मोबाईल आहे, यांना नाही लाईव्ह घेतली, त्यांना लाईव्ह घेतली. या मोबाईलमध्ये व्हिडिओ एडिट करत आहे. आता सध्या व्हिडिओ काढले ना, बाहेर व्हिडिओ काढण्यासाठी आलो होतो रेल्वे स्टेशनला, नागझरी रेल्वे स्टेशनला. नागझरी स्टेशनला व्हिडिओ काढण्यासाठी आलो होतो वैभव दादा. स्टेशनला बाहेर इकडे तिकडे व्हिडिओ काढले, चांगले 4-5 व्हिडिओ काढले. इंस्टाग्रामला पण टाकले व्हिडिओ, फेसबुकला पण काढले, फेसबुकला पण व्हिडिओ काढले आणि इंस्टाग्रामला पण टाकले, फेसबुकला पण टाकले व्हिडिओ. बरेच दिवसापासून फेसबुक अपडेटच झालं नव्हतं, म्हणजे फेसबुकला अपडेटच नव्हतो मी. आता नवीन मोबाईल घेतला तर आता फेसबुक पण चालणार जोरात. आणि आपलं फेसबुक पण मोनिटाईज झालेलं आहे. फेसबुक मोनिटाईज झालेला आहे, आपलं डॅशबोर्ड झालेला आहे फेसबुक, आणि इंस्टाग्राम पण मोनिटाईज झाला आहे. तर इंस्टाग्रामला पण व्हिडिओ टाकले नव्हते आणि फेसबुकला पण व्हिडिओ टाकले नव्हते ना भरपूर दिवसापासून, कारण की या छोट्या मोबाईलमध्ये आहे ना हेच नव्हतं, म्हणजे जागाच नव्हती, स्पेस नव्हता एवढा. कधी आले की भेटा दादा. हो हो नक्की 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 भेटू दादा, नक्की भेटू. हो हो नक्की भेटू महेश दादा, नक्की भेटू. क्रांतिकारी जय भीम दादा. हो का? हो दादा, नंबर टाकतोय गया आणि नक्की कॉल कर दादा, करा दादा. टाकतो बया, नंबर टाकतो. ओके ओके, हो का, बघतो दादा. नाशिक, हो नाशिक रोड रेल्वे स्टेशनचा व्हिडिओ आहे. महेश दादा नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरचे व्हिडिओ आहेत बघा. आणि नाशिक रोड ते महाकर्मभूमी बुद्ध विहार नाशिक स्टेशनच्या बाजूलाच आहे बघा. मोठं बुद्ध विहार आहे नाशिक, महाकर्मभूमी महाबुद्ध विहार, तिथले पण व्हिडिओ टाकले आहे. सोनलताई लाईव्ह स्वागत आहे. अरे नंबर टाकलाय का? ओके ओके, तुम्हाला लगेच फोन लावतो मी, लावतो ना राव. 8104 04 8 81048 09562 09562. कॉल लावतो महेश दादा, उचला लगेच. जन्मा कॉल करा दादा नक्की, नंबर गया लवकर. हॅलो जय भीम दादा, जय भीम दादा, नक्की कॉल करा मला. ओ काय हो राव, आपल्या लाईव्हला कधी येता तुम्ही?
ना थोडे समोर काम चालू होतं ना हॉस्पिटलचं.
हां हां.
त्यामुळे मी म्हणजे मी मुळात मी पण घेतो, माझ्या डायरेक्ट भटकत पण नव्हतं. तर माझ्या मते काहीतरी 2 हजार झाले, त्याच्यातून लाईव्ह पण फिरतो आणि लाईव्ह पण घेतो मी रात्री.
हां. रात्री लाईव्ह असते का तुमची?
हो, 10:30 वाजता रोज. आता कंटिन्यू 10:30 ठेवलं. काय होतं आता दिवसभर काम असतं ना, त्यामुळे वेळ भेटत नाही हो.
हां हां.
त्यामुळे म्हणलं चला, म्हटलं 10:30 फिक्स करू म्हटलं आता.
तुम्ही दवाखान्यामध्ये काम, कुठल्या दवाखान्यामध्ये काम करता तुम्ही?
मानवता नाही का, मानवता हॉस्पिटल कॅन्सर.
हो हो, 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 माहिती आहे, माहिती आहे, कॅन्सर.
हा हा हा, मग तिथं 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 तिथं.
हो का? अहो बॉम्बे नाक्याला ते आता महात्मा फुलेचं बघा हे बनलंय बघा.
हो हो हो, ते माझा पुतळा आहे, बरोबर बरोबर, मागून टाक्यावर.
ज्योतिबा फुले, महात्मा पहिले नव्हता बरं का, आता बनला तो.
हो हो हो.
2 वर्ष अगोदर नव्हता बरं का.
नाही नाही, आता झालंय तो मागच्या वर्षी काहीतरी.
2 वर्ष अगोदर मायलनचा होता तो.
मायलन सर, मायकल मायलन सर, मायलन सर तेवढं नाव होतं पहिला.
हा.
मग आता ते हा सावित्रीबाई चौ झाले तिथे.
सिन्नरमध्ये होतो ना मी, सिन्नरमध्ये.
हा हा.
काय राव, आपल्या लाईव्हला कधी येत नाही, वैभवदादा म्हणतात. आमच्या वैभवदादाला ओळखता का तुम्ही?
वैभव दादा.
हे वैभू.
नाही, पहिल्यांदा बघितलं तुम्हाला त्यांना, पहिल्यांदा बघितलं त्यांना मी आज लाईव्हला.
आ.
पहिल्यांदा बघितलं त्यांना पहिल्यांदा.
माझ्या लाईव्हला?
हो.
हो का, पहिल्यांदा?
म्हणजे अजून म्हणजे मी पहिल्यांदा आलो आता थोड्या दिवसातून, त्यामुळं मग.
नाही नाही, तुमच्या लाईव्हला मी बरेचदा आलो.
नाही नाही, तुम्हाला नाही हो दादा, वैभव दादा, वैभव दादाला.
हा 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 हा.
हा, तुम्हाला वैभव
हो का?
याकडे नाशिकला आले का कॉल करत होता, नंबर सेव्ह तुमचा काही
नाशिक रोडला ते नाशिक रोडला महाकर्म बुद्ध विहार माहिती आहे का तुम्हाला?
हा, माहिती आहे ना.
त्या त्या विहारामध्ये कितीतरी व्हिडिओ बनवले मी.
हो का? नक्की तुम्ही आले कधी होते नक्की?
हो. मी आता जवळपास एक महिना नाशिक आणि मुंबईमध्येच होतो.
अरे बापरे, काय बोलता?
हा, 15 दिवस मुंबईला फिरलो.
हा
हा सोनूताई, जय भीम सोनूताई. 15 दिवस मुंबईला फिरलो.
हा हा.
15 दिवस मुंबईला फिरलो, मुंबईला आणि काही काही दिवस नाशिकमध्ये होतो मी, सिन्नरला.
अरे बापरे, हो का?
हा, भरपूर भरपूर तिकडे एन्जॉय केला एकदम मस्तपैकी.
असं का, बरं बरं, ठीक आहे चालेल.
चालते.
या मग त्या दिवशी आली का कॉल करा नक्की मला बरं का.
हा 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 हो हो.
चालेल चालेल, ठीक आहे. हो हो हो.
सोनूताई, सोनूताई, लाईव्हला स्वागत आहे. महेश दादा, नंबर डिलीट करू नका, काही हरकत नाही. नंबर डिलीट करू नका महेश दादा, काहीच हरकत नाही. जन्माला ग भीमाईचा तो बाळ. YouTube Mahesh. <coughs> गोल गोल फिरत होता का सोनूताई? ते कॉल चालू होता महेश दादांचा. महेश, महेश दादा नाशिक, नाशिक. YouTube Mahesh दादा नाशिक म्हणून नंबर सेव्ह केला. सर्वांचं लाईव्हला स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, फोन आला की नाही, नेटवर्क कमी जास्त होते है ना.
हम्म.
ते
मग गेले का अकोला, कधी येता मग भाऊ? अहो वैभव दादा, अकोल्याला का? <laughs> अकोल्याला आता आता नाही अकोल्याला. आज होता चान्स, पण आज जरा उशिरा उठलो मी. ट्रेन निघून गेली आमची. सकाळी 9ची पॅसेंजर असते बघा इथून, नागझरीतून. का तुम्ही आले की तुमच्याकडे काही वेळ नसतो, तर मग आता मी म्हटलं काय आता आता डायरेक्ट आता पुढच्या वर्षीच ना अकोल्याला. अकोल्याला आता पुढच्या वर्षी डायरेक्ट. जन्माला हो भीमाईचा तो बाळ. सर्वांचं लाईव्हला स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. मग गेले का अकोला, कधी येता? आज अकोल्याला यायचं होतं, शिर्ल्याला जायचं होतं, शिर्ला बुद्ध विहार, पण नाही झालं राव. काय सांगावं तुम्हाला. सोनूताई धन्यवाद. सोनूताई अगदी मनापासून धन्यवाद. तू गड्या लाईव्हला सपोर्टिंग कमेंट करतो. सोनूताई अगदी मनापासून धन्यवाद सोनूताई. आता आम्ही चाललो उद्या औरंगाबादला. उद्या औरंगाबादला चाललो बा आता वैभव दादा, भरपूर दिवस झाले.
एक
हो का, भरपूर दिवस झाले आता. ओ वैभव दादा, आज माझे सबस्क्रायबर कमी झाले हो. 20 सबस्क्रायबर कमी झाले माझे आज, 20. कसं काय कमी झालं? वैभव दादा, आज माझे 20 सबस्क्रायबर कमी झाले वैभव दादा. 20च्या वरती कमी झाले, 20च्या पण वरती कमी झाले. वैभव दादा, आज माझे सबस्क्रायबर भरपूर कमी झाले बरं का. काय माहित कसं काय झालं काय माहित राव. हाय दादा. स्वामिनीची आई, स्वामिनीची आई, स्वामिनी ताई, मी तुम्हाला ओळखलं बरं का ताई. पण मी आता वैशाली ताई आहे शायद, शायद वैशाली ताई असून बघा. मला वाटते वैशाली ताई आहे. मला तर असं वाटते वैशाली ताई आहे, कारण की तुम्ही आले होते माझ्या लाईव्हला, बरेचदा माझ्या लाईव्हला आले.
मला वाटतं वैशालीताई आहे तुम्ही, बरोबर आहे ना? स्वामिनीची आई, स्वामिनीची आई तुमचं चॅनलचं नाव होतं पहिले स्वामिनीची आई 786. हा, ज्या ज्या दिवशी मला काम असलं तर तुम्ही असाल का? ज्या दिवशी मला काम असल तर तुम्ही असाल का? हो बरोबर आहे. हा वैशालीताई बरोबर आहे ना? मी ओळखत नाही, विसरत नाही बरं का. खूप दिवसानंतर तुमच्या दादाची आठवण आली बाबा तुम्हाला. ज्या दिवशी मला काम असलं तर तुम्ही असाल का, येसाल का? वैभव दादा मला कळालं नाही हो. हो बरोबर आहे दादा, मी पण लाईट घ्यायला लागली आता दादा. हो का, खूप दिवसांनी दिसले. तर तुम्ही पण आता लाईव्ह घ्यायला लागले का? इकून बरोबर नाही यायला लागलं, इकून अंधार अंधार यायला लागला. दादा आज दिसले ना मला.